मग आबुराव, मग आमच्या मुलीसाठी सुद्धा एखादं स्थळ बघा की.
काय म्हणतो बाबूराव? अहो, लग्न कराय काढले खरं, पण पैसा पाणी आहे का जवळ?
हा. पैसा कशाला लागतोय, मुलगी आहे ना.
अहो, मुलगी असून नाही चालत, अहो पैसाच लागतो हल्ली.
आबुराव, कशाला लागतोय ह्यो पैसा?
अरे बाबूराव, पैसा नाही, वरदक्ष म्हणून द्यावं लागते सध्या.
वरदक्षिणा?
हा.
आता ही कशाला?
म्हणजे तुला माहित नाहीये?
नाही हो.
अहो, आम- पांडू पाटलाच्या पोरीचं लग्न, ते कसं जुळलंय ते बघायचं तुम्हाला?
हा. जुळलं?
जुळलंय, पण ते कसं जुळलंय ते बघायचं का?
चला की.
चला की मग.
चला.
चला.
झालं का बोलणं? हो का? आहे का पसंत? हो, आहे पसंत. आता काय असं हिचं नाक पसंत तो प्रश्नच येत नाही. मी हिचा मामाच सांगलं, अरे एवढं भारी का पार तिने सोडत नसतोय. अरे मग सोडून बांगलान सीती.
आवडलं का पोरगा?
हो, आवडला. पण ते म्हणतात लग्नानंतर शिकलं तरी चालेल.
अगं मग चांगलंच आहे की.
जे खर्च करणार आहेत ना, मग तुला काय अडचण आहे? आणि हुशार आहे की शाळेला.
हा, तुझी इच्छा होती का नाही शिकायची?
हा.
मग
मस्त शिकायचं. शेवटी तू वागवती तस ते वागणार आहे ना. हो, तुझ्या आहे सगळं. चांगले पोरगी नाही म्हणायचं ना. पसंत आहे ना पुढं? हो, चल मग सांगतो ना, तू एक कर, हम्म, तू गाडीत जाऊन बस. आता आम्ही पुढची चर्चा करतो.
बरं एक काम कर, त्यांना आपल्या खंडोबाला घेऊन जा, कुलदैवताला.
हा, चालतंय.
चालतंय ना? हो.
पहिला मी बोल तू संधी आहे नक्की.
आले तसं.
प्रतीकला बोल पसंत आहे त्याला.
मुलाला तर पसंत आहे ना मुलगी?
अं, बोललो मी त्याच्याशी आता. अं, पसंत आहे त्याला.
आता मुला मुलीची पसंती तर झाली, आता लागलीच पुढची बोलणी करूया की.
मी रितीच म्हणत होतो. नाही नाही, आता हातच्या कंकणाला आरसा कशाला? हो, तिची पसंत आहे, तिची पसंत आहे, कशाला मग अडचण करायची? हो, हा, चालेल, काय पाहिजे काय अडचण नाही. हा? बोला.
सांगा, तुमची काय इच्छा आहे?
आता आणि कशाला काय मागतोय? मग तुम्ही काय पुरीला केल्याशिवाय राहताय?
लय लय सेवा म्हणजे आम्ही आता आहे ना तुम्हाला स्पष्टच बोलतो.
आता आम्हाला पण एक एक मुलगी आहे, मस्त थाटामाटात लग्न करू, चांगलं कार्यालय करू.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे. पोरं एवढा शिकलेला आहे, कामाला आहे. अहो बंगला, गाडी सगळं काय कंपनी घेणार आहे.
बस काय.
आणि तुम्ही काय कसं मान ठेवल्याशिवाय राहताय मी तेव्हा.
नाही, आम्ही ते आमच्या ऐपतीप्रमाणे सगळं व्यवस्थित करून देणार.
अगं आई, दादा आपला एम बी ए झालाय.
हो ना.
त्याच्या स्टेटस प्रमाणे तरी त्याला आपल्याला घेतलं पाहिजे ना.
हो, पन्नास तोळे तर केलं पाहिजे.
तू बोल. तू बोल.
हो.
आपल्याला कार पण पाहिजे.
हो ना, कारण
अरे श्यामला, हा काय चाललंय तुमच्या लोकांचं? बरं का पाटील साहेब, आम्हाला मुलगी पसंत आहे आणि मुलगा चांगला नोकरीला आहे, लाखभर पगार आहे, ते त्याच्या कर्तृत्वावर मिळालाय. आणि माझं तर मत आहे, मुलांना जे काय पाहिजे किंवा कमवायचं आहे ना, ते स्वतःच्या कर्तृत्वावर कमवा, या मनातला मी. त्यामुळे तुम्ही आहे ना, तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही लग्न करून द्या. मी तर म्हणतो साडी आणि नारळ जरी तुम्ही दिला ना तरी आमची तयारी आहे.
हो ताची, तुम्हाला ऐकायला तर काय लागणार काय झालं? हो, असं नसतंय बोलत मी जमत. तिला बोलायचं करावं लागते. पोराचं स्टेटस काय त्याने बोलच लग्न करून देतील ना.
आणि ते हुंडा?
ए अगं ताई रे, हुंडा कुठं म्हणतीत, वरदक्षिणा म्हणतात त्याला.
असं होय, मग त्याचं काय?
अ, ती दिल्याशिवाय राहते होय वरदक्षिणा.
अहो ताई, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला काय पाहिजे तेवढं सांगा, तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण होतील. आमची मुलगी आनंदात राहील एवढंच आम्हाला पाहिजे. आम्हाला दुसरं काय पाहिजे बरं?
मग आम्ही पण मुलीसाठीच म्हणतोय, ती सुखात राहण्यासाठीच तिला ज्या सुखसुविधा पाहिजे त्या द्या तुम्ही.
हा देते.
अरे हो हो, थांबा जरा, आम्ही आहेत ना, बोलतोच ना. आणि बापावरे, आम्हाला पण काही जास्त मुली नाही, एकच मुलगी आणि एकच मुलगा आहे. आम्ही आमच्या ऐपतीप्रमाणे लग्न असं मस्त करून देणार आहे. तर तिला त्या लागणाऱ्या रोजच्या ज्या अं, घरातले ज्या फर्निचर भानगडी ह्या सगळ्या गोष्टी घेणार आहेत आम्ही.
हा, अहो ती तर गरीबातला गरीब माणूस पण देतोय. आता तुमची ऐपत काय बारकी आहे होय? अहो एवढं मोठं तुम्ही अं, म्हणजे हसते अं, त्याप्रमाणे झालं पाहिजे ना. कसं शेवटी काय तुम्ही आम्हाला देताय का? पुरीलाच देणार आहे आणि तुमच्या जावायला द्यायचं आहे.
शंभर टक्के. पण त्याच्यासाठी अगोदर हे बोला चाली किंवा तुम्ही जे हुंडा वरदक्षिणा हा प्रकार आम्हाला ते काही मान्य नाही. तुम्हाला काय म्हणायचं भाऊजी?
अगदी खरं. आम्ही आमच्या ऐपतीने व्यवस्थित लग्न करून देणार ना.
नाही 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 नाही, आम्ही साफ हुंड्याच्या विरोधात आहे. आम्हाला हुंडा नकोच आहे. पण कसं अं, तुमच्या जावायला म्हणून म्हणलं आम्ही.
तरी मुलीला तर काहीतरी घालते ना ते.
नमस्ते.
दे दे ना.
बोला, काय अपेक्षा आहे तुमची मग?
तर बघा, तुमच्या मुलीला कमीत कमी एकवीस तोळे सोनं तर घाला तुम्ही.
अहो हे काय पद्धत झाली का बोलायची?
हो, तेवढं तर पावस लाखभर रुपये पगार आहे माझ्या मुलाला. आता गाडी भरला सुद्धा भेटणार आहे.
अहो पण आता तुम ते मुलाचे वडील काय म्हणले, स्वतःच्या कर्तृत्वावर मुलगा मोठा झालेला मला आवडतं. मग तुम्ही असं एकवीस तोळे हे काय पाहुणे बरोबर नाही.
अहो, ते म्हणा, ते पोरीच्या सुखासाठी देऊ.
देऊ ना, पाच पाच तोळे देऊत ना आम्ही खुशीने देऊ.
अहो, आम्हाला नका देऊ, तुमच्या मुलीला घाला म्हणते मी अंगावर.
तेच तर बोललोय, पाच तोळे मुलाला देतो.
हो,
<laughs> कसं आहे माहितीये का? नाही नाही, तोला मोलाचं म्हणला म्हणून म्हणतोय बरं का. हो, म्हणजे आपल्याला तर हे लग्न जमवायचंच. हे तुम्ही व्यवहार कशाचा करायचा आहे? हो का? तुमच्या जावयासाठी आणि पोरीसाठी तुम्ही हे सगळं करणार आहे. आणि एकवीस तोळा काय हो, तुम्ही असं देताल आहे का नाही? तुमच्या त्यात दहा तोळं तर तुम्ही तुमच्या पोरीलाच घालणार आहे. हा? आणि जावई तुमचा चांगला दिसला पाहिजे, गावात तुमच्या शोभून दिसला पाहिजे. दहा पंधरा तोळं तर असं कुणी बी घालतंय. अ, काय दाजी खपा हो तुम्ही, काय बरोबर आहे का नाही?
बरोबर बोललाय.
तुम्ही थोडस बोलतो.
थोडं जरा व्यवस्थित बोला ना.
अरे दादा, आपल्या
उगा बस ग. आम्ही बोलतो ना इथं.
अहो, आम्हाला पण एकच पोरगा आणि पोरगी आहे. तुम्हाला एकच पोरगा आणि पोरगी. लग्न तरी चांगलं करा ना, सोनं नाणं घालून पोरीला.
हो, घालणारच की. आता मामा म्हणलेत ना पाच तोळे घालतो.
पाच तोळ.
ठीक आहे, मी त्याच्यात आणखीन दोन तोळे वाढवतो, सात तोळे चला.
हे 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 सात तोळ्याने काय होतंय तवा? अहो लाखभर पगार, आता लाखभर आहे. पुढच्या म- तीनच महिन्यामध्ये त्याला आहे ना डायरेक्ट दोन अडीच लाख रुपये पगार होईल. अहो तुमचीच पोरगी सुखात राहणार आहे. काय काय बरोबर आहे का नाही?
बरोबर बोलतोय.
अहो, आम्ही लग्न पण आहे ना फाईव्ह स्टार हॉटेलच्या हॉलमध्ये करून देणार तुम्हाला. साधं लग्न आमच्याकडून पण होणार नाही. किती नका काळजी करू.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, एवढ्या मोठ्या पंग्यावर लोक आणि ते काय असं झोपेत लग्न लावणार आहे, फाईव्ह स्टार मध्ये लावणार आहे, आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे. अं, पण तेवढं ते अं, तायडी मग असं कर, एक दोन तोळं कमी कर आणि सांग त्यांना मी अं, असं करा, एक दोन एक तोळं कमी करा बाबा, पण अं, तुमच्या जावयाला चांगलं दिसलं पाहिजे, पोरगी चांगली दिसली पाहिजे, कसं आहे का नाही?
लग्नात कसं नवरा नवरी बी गोड दिसत आहे, त्याला सोनं नाणं असलं राव.
पोरीला पाच तोळे घालू आणि पोराला पाच तोळे बस.
अगा का सोन्याचा दर तर किती झालाय माहिती आहे ना तुला?
काय पण दे, त्यांना फिरायला पण सोपं होईल ना मग.
कंपनी चांगली नाही मग.
कंपनी यार, तू कंपनीच्या गाडीत फिरणार, पण स्वतःच पण काहीतरी पाहिजे ना.
बघ त्यांना दोघांना नको का?
नाही नाही नाही, मला एक सांगा, तुमची पोरगी जेव्हा म, तो सासरवाडीत येईल का कंपनीच्या गाडीमध्ये यायचं वय? स्वतःची गाडी असल्यावर कसं शानमध्ये पोरगी येईल तुमची. बरोबर आहे ना?
बरोबर.
आणि हे बघा, हे दहा तोळ्यावर काय जमणार नाही. काय माहितीये का, अहो पोरगा एकुलता एक पोरगा आहे माझा बाचा, एवढं शिकल्या सवराला पगार पाणी आहे, आणि शेवटी तुम्ही तुमचा जावाय मिरवणार आहे ना. हे बघा,
द्यायचंय तुम्हाला, तुम्ही एकदा ये ना.
पण मी म्हणते याला काही कमी आहे का? हा, युक्ती एक लेख आहे, चांगलं धामधुमीत लग्न लावू.
करत्या करत्या तायडे नको.
पोरग पण येणार ना किती.
मी काय आले ना शेर कशाला डावलता, पोरग चांगलं आहे, द्या की.
पण द्यायचंय करायचं.
काय करावं मग आता?
काय आता शेवटी आम्ही काय फक्त बोलणार आहे, करायचे तुम्हाला प्रत्यक्ष अधिकारी तुम्हाला पार पाडायची.
ठीक आहे मामा, दहा पण नाही, बारा पण नाही, पंधरा फायनल करा आणि सर संपवा विषय.
आणि आता तुम्हाला वाटतं तुम्ही ऐकाव ज्या गोष्टी.
हा, याच्यापेक्षा काय ऐपत नाही आमची.
आम्हाला काय नकोय बरं का, आम्ही सप्त हुंड्याच्या विरोधात आहोत. ती वरदक्षिणा म्हणून आम्ही मागितलं ना, तर तुम्हाला वाटायचं की आम्ही लालची बिलचे, तसं काय नाही. अं, काय रे, फायनल करून टाकतो.
काय होतं?
फाईव्ह स्टार मध्ये तर तुम्ही करणारच आहे. आता घरात तर गरीब माणसं पण देतात, फ्रीज म्हणा, वॉशिंग मशीन म्हणा, सगळंच येत असते.
नाही, ते सगळं भेटणार तुम्हाला, कसं टेन्शनच नाही घेऊ.
अं, मी काय म्हणतोय, अं, तेवढं काय माहितीये का, अं, लय मोला मागायची कार नाही, पण सात आठ लाखाची कार घेऊन टाका एक, तुमच्या जावायला होणार आहे.
त्यांना दोघांना फिरायला नको.
मग काय.
मग
झालं ना आता तुमचं बोलणं झालं सगळं. हं, तुमचं काय मत आहे सर?
काय नाही, आता एक चांगला मुहूर्त बघा आणि ठरवू तारीख.
ठीक आहे, जर तुमची तयारी आहे तर मग आमची तयारी आहे.
हा, आता मुहूर्त नी कशाला काढत बसताय, मुहूर्ताचं राहू द्या. एखादा रविवार धरा आणि जवळच्याच रविवारला वर- टाका उडून बारा.
पोरीला पोरगा पसंत, पोराला पोरगी पसंत, आपण एकमेकाला सगळं जुळतंय, कशाला पाहिजे तारीख आणि बिरक आता काय?
हं? मग चालतं, महिन्यावर जुळू आपण लग्न. कसं आहे, आमचे पाहुणे रावळे वर- मोठे.
हा, आता कसं बोलला? हा, नाही, पुरणपोळीचा स्वयंपाक कशाला उगत आपल्याला गडबड आहे आता, नको नको.
नाही नाही, सगळ्या गोष्टी झाल्या का?
हो, खरंच आता.
होईल स्वयंपाक.
अबो, लका मोठा घर आणि पोकळ वासा, लका ही काय मागायची पद्धत झाली का लका आबुराव?
अरे बाबा, ही मागायची पद्धत म्हणजे सरळ सरळ त्या सौदा आहे ना.
अरे सौदा म्हणजे बाजार लावला ह्या लग्नाचा.
अहो, बाजार म्हणजे आता हे समाजात चाललंय काय माहितीये का, हे गरीबाचं कामच नाही राहिलं गाड्या.
गरीब आपण काय या इतकी मोठी माणसं ड- सोनं नाणं एवढं कुठं मागतात का?
आम्ही फोर व्हीलर गाडी मागितली, सगळंही चांगलं करून दिलंय. आता कसं काय काय त्यांच्या आता पुढे अपेक्षा वाढतात काय सांगता येत नाही. मग ते बाबाराव हे ना लग्न होईपर्यंत आहे ना जरा गडबडच व्हायची शक्यता वाटते हो.
मला बी तशीच शंका वाटते.
काय आले दोन दोन महिने यांचे निरोप येतात, हे पाहिजे ते पाहिजे, हे कसं घडेल म्हणजे याची गॅरंटी वाटत नाही बाबा मला.
आईला पण हे पुढं कसं चालायचं रे?
हे आपल्याला आता आहे ना पुढच्या भागामध्ये दिसणार आहे.
हा. म्हणजे पुढच्या भागात.
तर मंडळी हो, ही लग्नाची जी धावपळ आहे ना, ही आपल्याला पुढच्या भागात निश्चित पाहायला मिळेल, तर जरूर पहा. नमस्कार.